तर त्या माशांचे इतके पीस पाडलेले.
आणि आई गांडूळ शोधायला सुद्धा लागलेले आहे. तर बघू किती गांडूळ भेटतात. आणि गांडूळ भेटल्याच्या नंतर मग तिकडं वरती नदीला जाणार आहे. नदी तर दिसतच असेल थोडी थोडी, तिकडं भरपूर मग पूर आलेला आहे, एकदम गंडूळ पाणी झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये शिंगटे किंवा चालटे असे लागू शकतात. तर गांडूळ भेटायचं मेन आहे, गांडूळ घावतंय का नाही काय सांगता नाही येत. तो गांडूळ भेटायला सुद्धा लागलेला आहे, मला वाटलं नव्हतं की भेटतील म्हणून. तर बघू शकता इथं. तर मित्रांनो गांडूळ झालेले आहेत पकडून आणि आता थोडे तिकडं वरती जाऊन बघणार आहे. नदीच्या शेजारी तर आलेलो आहे आणि या साईडला जागा तर काही दिसत नाही, मग असा झाडाच्याच खाली पाहेन आणि थोडं मोकळं पाहेन, मग त्याच्यामध्ये चालटी लागू शकतात. तर आलेलो या साईडला आणि इथं थोडा मोकळा जागा आहे, पण इथं तर काय जमायचं नाही गळ टाकायला, मग अशा जागा तर काय लागणार नाही. पण नदीला तुम्हाला दाखवतोय कसं जबरदस्त गंडूळ पाणी आलेलं आहे, पूर झालेलं आहे मेन म्हणजे. आणि बघू शकता हे कसं गंडूळ पाणी म्हणजे पूर्ण आलेलं आहे नदीला. पाऊस भरपूर म्हणजे आता चालूच झालेला आहे, आता पाऊस आता सुद्धा इतक्यात भरपूर झालेला आहे एवढ्यातच. आणि या साईडने सगळे जलपर्णीने अख्खं पूर्ण पॅक झालं होतं आणि ते सगळं आता वाळून सुद्धा गेलेलं आहे. बघू माळातलं पाणी सुद्धा निघालेलं आहे आणि नदी तिथनं जात आहे. याने सुद्धा मासे सुद्धा चढतात, पण अजून तर काय मासे आलेले नाही दिसत वरती. जवळपास अर्धा एक किलो घावले ना तरी सुद्धा जमतंय, कारण की तितक्यात तर कालवण भरपूर होईल, तितके तरी भेटायलाच पाहिजे. त्याच्या अगोदर जागा शोधायचा आहे आपल्याला पाहायला, तिथं आपल्याला गळ मध्ये टाकता येते ना असे. तर बघू शकताय पाणी अख्खं लाल लाल झालेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये जास्त करून दुसरे तर मासे नाही, पण चालट आणि हा चालट किंवा एखाद शिंगट्या आणि अचानक वाम थोडं उतरून येणार इथं जागा करायला लागणार आहे. त्याच्यानंतरच म्हणजे जागाच नाही आहे मेन म्हणजे जागा असं सगळं थोडं गवत काढायचं, त्याच्यामध्ये मग गळ टाकायचे मासे लागतील, कारण तर जागा राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळं मेहनत तर करायला लागणार आहे गळ टाकण्यापुरता. आता जास्त नाही पण थोडा जागा करणार आहे. बनवून उतरून म्हणजे जागा केलेला आहे तो बघू शकताय. आणि त्याच्यामध्ये दोन छडे टाकलेले आहेत. तिकडं काय त्या साईडला काही जागा झालेली नाही, भरपूर जास्त गवत आहे त्या साईडला, त्याच्यामुळं काही जागा नाही जमलं तिकडं. तर याच्यामध्ये दोन छडे टाकलेले आहेत, आता बघू त्यांना किती मासे भेटतात काय होतंय. तर आता घाबरलेलेच असेल ते मासे, काय लगेच तर येणार नाही, उशीर लागन, जवळजवळ एखाद दीड तास तर लागणारच आहे. मासे आलेले आहेत जवळजवळ, मी म्हणलो होतं एक दीड तास, पण अर्ध्या तासातच आलेले आहेत मासे. तर अजून तर मासा म्हणजे पकडलं नाही, पण असं ते जे त्याला मोराचं पीस लावलेलं आहे ते थोडं हलवतात, मग मासा हलायला वाटतंय. तर बघू शकते तिथं जे सफेद दोन आहेत ते मोराचे पीस आहे त्याला लावलेलं आहे ते. तर फायनली मित्रांनो पिंकीने एक मासा पकडलेला आहे आणि कंचाही काही माहिती नाही गवतामध्ये टाकलेलं आहे. पहिली बोहनी पिंकीने केलेलं आहे, बघू शकताय. मासा इतका जास्त ह्यो काही मोठा होत नाही आणि सेम मरळी वाणी जास्त आहे, पण पहिला तर भेटला.
बारक्या साईजचा
आणि खास करून चालट भेटायला पाहिजे, चालटीसाठी आलेलो आहे. तर बघू चालट सुद्धा भेटणारच आहे असं वाटतंयच. अशा गावत्यामध्ये जातात त्या चालटी. तर मी तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू चालूच राहील, तुम्हाला जे काय मासे भेटते ते दाखवणारच आहे. आणि ते पिंकी आणि आई, पिंकीने तर केलेले बोहनी.
तू लगे नको ना चालू करत तू.
तर भरपूर मोठा मासा आता पिंकीने घालवलेला आहे परत एकदा. पिंकीला नाही जमलेला, जवळजवळ तिसरा मासा होता तो. दोन तर दोन माशांना तर काही गळ नव्हते लागले, पण ह्याला गळ लागून सुद्धा वरती सुद्धा आलता तो, पण तिथून पुढं काय तो आला नाही. म्हणजे त्याचं वजन पण होतं त्याच्यामुळे तो निसटला खाली. तो तर नाही भेटणार, दुसरा आला तर आला. तर फायनली मित्रांनो बघू शकता तुम्हाला दाखवायला काही जमलं नाही. इकडे चालट लागलेले आहे आणि ते चालटच आपण पकडायला आलेलो खास करून तर रश्श्यासाठी. आणि चांगल्या मोठ्या साईजचे बघू शकता, एकदम मस्त साईजचे छान आहे त्याला. वड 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 अर अर्ध तर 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 मित्रांनो गळ आहे वाटतं त्याला, म्हणलं निसटले का काय नाही.
नाही निघणार.
तर बघू शकता गळ सुद्धा बाहेर निघून आलेला आहे, त्यांनी पकडलेलं आहे त्यांनी. शेवटी शेवटी मी बोललो होतो की निसटनच.
आणा.
तर आता ते गांजामध्ये ठेवून घ्यायचे ते पिंकी माहिती आहे, जिवंत सुद्धा राहतील ते.
पटापट.
मासे सुद्धा लागायला लागलेले आहेत आता. इतक्या थोड्याच वेळात तीन सुद्धा मासे पकडून झालेले आहेत आणि एक दोन तर गेलेले.
तर आता
सहाचं टायमिंग झालेलं सुद्धा आहे, त्याच्यामुळं आता अशा संध्याकाळच्या टायमिंगला मासे लागतात म्हणजे लागतातच, लवकर काय लागत नाही. मग जागा पण त्याच्यामध्ये केला तर मासे थोड्या उशिरानेच तिथं लागायला सुद्धा लागलेले आहेत आणि दोन तीन पकडलेले आहेत. तर मायका तर छेडे नाही, मी सुद्धा आणायला पाहिजे होते पण नव्हतेच, दोनच होत्या तर दोनच घेऊन आलेलो आहे.
तर मित्रांनो बघू शकताय मासा कसं त्याला ओढतोय, ते मोराचा पंख दिसतोय त्याला, गेला वाटतं खाऊन. आणि ते मासे तसं केल्यावरती खाऊन सुद्धा जात, तर खाली एकदम घेतलं तर वाढता सुद्धा येतंय आणि ते हलवत राहिल्याच्या नंतर काही वाढता येत नाही लवकर. ते पूर्ण ते असं थोडं आतमध्ये जाऊन द्यायला लागतंय तेव्हाच ते गुंततोय त्याला गळ. मासे हे चालट मासे काय जास्त करून कधी पण लागत नाही. असं गंडूळ जास्त जर गंडूळ पाणी आल्यावरच ते जास्त वरती येतात आणि लागतात सुद्धा. चालटीचाच महेर असा एक नंबर होतोय. तर आलेलो आहे भाजीसाठीच, तर बघू किती मासे भेटतात. आमचं कालवण होतंय का नाही काय सांगता नाही येत. बघू शकता एकदम बारक्या साईजचा मासा भेटलेला आहे.
तर निघत नाही ती. मासा दांडून काय.
त्याने पार किती खाल्लंय.
आणि आता येऊन बसलेलो आहे मी पिंकीच्या शेजारी. मग इथनं आता बघणार आहे, ना तर मीच आता पकडून बघणार आहे छेडीने. आणि पाणी भरपूर वाढलेलं होतं, ते आता कमी सुद्धा व्हायला लागलेलं आहे. या साईडने माहीत कमी झालेलं आहे पाणी. तर या इथपर्यंत होतं असं, इथनं पाणी तिथपर्यंत असं गेलेलं आहे आता लगेच. मग सकाळ सकाळ लय भरपूर पाऊस झाला होता, त्याच्यानंतर काही जास्त पाऊस आला नाही. तर आता पाणी कमी व्हायला सुद्धा लागलं. आणि ज्या वेळेस जास्त पाणी वाढतंय त्याच टायमिंगला जास्त मासे लागतात. ते संध्याकाळच्या म्हणजे अंधार पडता पडता वेळेस तर लागतातच मासे, तोपर्यंत थांबणार. आणि आपल्याला चालट भेटायला पाहिजे, चालट तर काय एकच भेटलेले आणि तसले मासे जवळजवळ तीन भेटलेले आहेत. आणि बघू शकताय त्या साईडला किती पाणी वाहतंय सुद्धा, ते कचरा जातोय मग झाड वगैरे ते चाललेले तर वाहून मग जबरदस्त अशी धार झाली. आणि पावसाने जबरदस्त सुरुवात केलेली आहे बघू शकता इतक्या जागेमध्ये. एका जागेमध्ये मग तिघ जण आहेत आम्ही, पण छड्या दोनच आणलेले आहेत. दोन छड्या, पिंकी एक आणि आई एक टाकती. तर आणि बराचसा उशीर सुद्धा झालेला आहे. मासा तर काय भेटला नाही, ते तीन लागल्याच्या नंतर काय अजून भेटलेला नाही दुसरा. तर अजून सुद्धा प्रयत्न चालूच आहे. असं वाटतंय की थोड्या वेळाने मासे लागू शकतात. आणि नजर सगळे त्या गळावरतीच ठेवायला लागते, त्याच्यामुळं थोडं अवघड होतंय याच्यामध्ये बघायला. तर बघू भेटतीनच असं वाटतंय. थोड्या वेळाने पाऊस थोडा उघडायला पाहिजे. पाऊस आता जोरातच आलेला आहे.
वा, शिट.
आता परत एक पिंकीने घालवलेलं आहे मासा. पिंकी हे चालत होती ती चांगल्या मोठ्या साईजची, त्याच्यामध्ये ती अडकून बसले, त्याच्यामुळं काय निघाले नाही वरती.
चालत.
मित्रांनो,
पिंकीने भरपूर मासे घालवलेले आहेत निघून. तर मी आता बसलेलो आहे, आता बघू मला काय भेटतात का. एक दोन जरी भेटला तरी लय भारी होईल. आणि दोन तीन तर भेटलेले आहेत, अजून त्याच्यात दोन तीन भेटायला पाहिजे, तर कालवण सुद्धा होईल मग. तर बघू भेटतात का नाही. तर बंद. आणि मासा भेटायचा टाइम झालेला आहे, पण पाऊस भरपूर आलेला आहे, त्याच्यामुळं अवघडच होईल आता. आणि दोन्ही घेतल्यात तर आता एकही नाही ओढत. आणि मित्रांनो बघता बघता बघू शकता जबरदस्त पाऊस आलेला आहे, तरी सुद्धा काही मासा अजून सुद्धा नाही, दोन्ही सुद्धा हातामध्ये पकडलेले मासा भेटलेला आहे. आणि तो काटा सुद्धा मारतोय, हे काटे असतात त्याला लय आग सुद्धा होते त्याने. यो वेगळा मासा सापडलेला आहे. हे सगळे काटे दोन ते लय आग करतात. तर बघू आता
सारखा करतोय का?
नीट काढ.
काटा मोजते आधी.
बघू शकता मित्रांनो, पिंकीने बरेचसे घालवले आणि मी बसल्या बसल्या पकडलेले आहे. म्हणजे बराचसा उशीर सुद्धा झालेला तसं म्हणायला पावसामध्ये. तर ठेवून घेतो गांजामध्ये, म्हणजे जेवण तर राहायचं तर चालू. आणि पाऊस तर काय ऐकत नाही, भरपूर म्हणजे लागूनच असं राहिलेलं आहे. तर जास्तच पाऊस झालेला आहे आणि थंडी सुद्धा आता वाजायला लागलेली आहे. तर चला घरी. तर फायनली मित्रांनो घरी येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे आणि आता पिंकी मासे सुद्धा वतून घेते. तर तुम्हाला सुद्धा दाखवतोय किती मासे पकडलेत ते. तर बघू शकताय इतके मासे पकडलेले आहेत तरी सुद्धा. आणि ह्याची भाजी तर होणारच आहे, जास्त नाही पण थोडी तर होणार आहेत. किती मासे आहेत जवळजवळ एक दोन तीन चार पाच. काय बघू शकताय पिंकीने घेतलेले ते मासे साफ करायला आणि साफ करून आणि त्याचे पीस सुद्धा बघा किती पाडलेले पीस एकदम चांगले की नाही, तरी सुद्धा ते
पापू ना.
जवळजवळ वाटलं नव्हतं पण ते अर्धा किलो तरी असतीलच. साफ करून सुद्धा इतके मासे आहेत ते, भरपूर पीस झालेले आहेत, त्याच्यामुळे थोडे थोडे सगळ्यांना येणारच आहेत. चालली तयारीला माशाचं कालवण बनवायला. तर मित्रांनो भेटू अशाच परत एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मासे त्याच्यामध्ये जबरदस्त पकडू, याच्यामध्ये थोडे कमी भेटलेत पण बऱ्यापैकी बरे सापडले. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.